गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंडळी, हे आहे उलव्यातील गणपती मंदिराकडे जाण्याचा मार्ग. ॲक्च्युली संकष्टी चतुर्थीला महिन्यातून एकच दिवस आणि ते पण 11 ते 2 या वेळेमधूनच इथे जाता येते. उलव्यातून या जिओ इन्स्टिट्यूटच्या शेजारून आल्यानंतर समोर हे महादेवाचं मंदिर लागेल आणि महादेवाच्या मंदिराच्या एकदम बॅक साईडला एक डांबरी रस्ता जातो, त्याच ठिकाणी हा स्पॉट आहे. आणि हे पहा, ह्या ज्या शिप आहेत त्या एका वेळी एकच शिप सोडली जाते, साधारण 20 ते 25 लोकांना घेऊन जातात. आणि हे बघा, असे नंबर लावतात आणि नंबरानं उभं राहून जसा नंबर येईल तसं इथं गेलं जातं. आणि विशेष म्हणजे महिन्यातून एकदाच आणि ते पण चतुर्थीच्या दिवशी जाण्याची सुविधा असल्यामुळे गर्दीही खूप राहते. आता बघा, ती एक शिप आलेली आहे.
हो काळी इथं.
काय आली?
शिप.
कुठं आली? अच्छा, तिथं आली. अशा प्रकारे लाईनने लोक चाललेले आहेत खाली. कसे बसतात आहे का?
मला
दुसरी येते आपल्याला घ्यायला.
अशा प्रकारे बोट सुरू झालेले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हम्म.
आता दुसऱ्या बोटीने यायचं, या बाजूची येईन त्यांना यायचं, या साईडची येईन त्यांना यायचं.
बर.
न जरा थांबा ताई, तिकडे जाऊ नका, कोण पडला बिडला तिकडे पाणी बंद आहे. उद्या तुम्ही हे बुट.
गणपती बाप्पा. पडा पाय. मंडळी, अशा प्रकारे आपलं मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आणि ॲक्च्युली हा एक खडक आहे आणि खडकावरील हे मंदिर आहे आणि वातावरण अतिशय छान आहे. कसं वाटते? हा, सुद्धा आहे ते नवी मुंबई आणि ह्या बाजूला आहे ते ulwe. आणि फक्त संकष्टी चतुर्थीलाच ही सुविधा असते, ती पण 11 ते 2 याच वेळेत. येता जाता एवढीच काळजी घ्या की चप्पल पलीकडेच उलव्यातून ज्यावेळेस चढतो तिकडेच काढून यावी. सुविधा कशी आहे की एका शिपनं ड्रॉप केल्यानंतर जे दुसरी शिप येते तर त्याच्यातून चढायचं आणि मग जायचं. आणि सध्या तरी ही सुविधा विनामूल्य आहे. जर तुम्हाला स्वइच्छेने काही द्यायचे असतील तर देऊ शकता. अदरवाईज सध्या तरी ही कमर्शियल नाही आहे, कारण की ती जागा पण खूप लिमिटेड आहे. आणि जे मच्छीमार बांधव आहेत, जे मासेमारी करतात या क्षेत्रामध्ये, तर तेच हे पुण्याचे काम करत आहेत. हे आपला फेरा पूर्ण झालेला आहे.